Excuse me ma'am. कोण हवं तुम्हाला? हे हॉस्टेलच आहे ना? हो, हे हॉस्टेल आहे. एखादी खोली रिकामी आहे का? हं. हो, आहे ना. आत ये. हं. हॉस्टेलविषयी तुला कसं कळलं? पेपरमध्ये जाहिरात बघितली होती का?
हो मॅडम.
ओके. जेवण, भाडं सगळं मिळून 10,000 होतील. एक महिन्याचं भाडं ॲडव्हान्स द्यायचं.
Okay ma'am.
चल, खोली बघायची असेल तर बघून घे.
नो.
नको मॅडम, तुमच्या बोलण्यावर विश्वास आहे माझा. खोलीसुद्धा चांगलीच असेल. हं, ठीक आहे. हे घ्या मॅडम ॲडव्हान्स. ओके, ठीक आहे. रिसीट नंतर घे. Okay madam. अजून एखादी रिकामी आहे का? आहे ना. कोणासाठी? माझी एक मैत्रीण आहे, तिलाही हवी आहे. ओके, खोली आहे सांग. हो, नक्कीच. तिला आत्ताच सांगते. ती इथेच जवळ कुठेतरी असेल.
तिला फोन करून बोलवूनच घेते.
हां, कॉल कर.
ओके.
हॅलो, ओव्या. बोल गं. मी जवळच एका हॉस्टेलमध्ये आहे. खोली मिळाली आहे. मी लोकेशन शेअर करते, लवकर ये. ओके, अच्छा ठीक आहे, ये. लोकेशन शेअर केलं आहे मॅम. ठीक आहे, ओके. हाय. हां, ये ओव्या. बस गं. मॅडम, हीच माझी मैत्रीण ओव्या.
ओ ओव्या.
Hello madam. Madam, एक छोटीशी मदत हवी आहे. काय झालं? ॲक्च्युली मॅडम, आम्ही दोघी एकाच कंपनीत काम करत होतो, पण अचानक हिने काम सोडून दिलं. दुसरं काम शोधतीये. ह्याचा अर्थ ॲडव्हान्स देऊ शकत नाही. हो मॅडम, त्याची काही काळजी नाही, नंतर घेईन. Okay madam, thank you madam. चला तुम्हाला खोली दाखवते.
हं.
Okay madam. या आत या. बेड आहे, अटॅच बाथरूम आहे, AC सुद्धा आहे. सगळ्या प्रकारच्या सोयी इथे आहेत. ठीक आहे, ओके. आणि अजून काही हवं असेल तर विचारा मला. आणि अजून एक मुलगी तुमच्यासोबत खोलीमध्ये असेल.
Thanks.
ठीक आहे ना? ओके, नो प्रॉब्लेम, जाऊन आराम करा.
ठीक आहे. मॅम.
बाय.